नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी जे जे सामान बनवले ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ही दुर्गादेवीसाठी मी साडी बनवलेली आहे. ही तुम्ही कळसाला पण बांधू शकता. हे बघू शकता मैत्रिणींनो, किती सुंदर आपली साडी झालेली आहे. आता याच्यासाठी मी हे आपल्या तांब्याला बांधण्यासाठी हे मी बंद केलेले आहेत. ही ओढणी, मी एक कमळ बनवलेलं आहे. हे कमळ आसन तुम्ही कळशासाठी किंवा गणपती असं काही पण याच्यावर ठेवून तुम्ही त्याची स्थापना करू शकता. याच्यासाठी मी हा एक बेल्ट तयार केलेला आहे आणि हे कमळ आसनाची लांबी आणि रुंदी दहा बाय दहाची आहे. हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, हे तुम्हाला बनवून भेटतील. हे बघू शकता मैत्रिणींनो, असा बेल्ट आहे. हे असे तुमचे पाकळ्या उभ्या राहण्यासाठी. ही कमळ आसनाची लांबी रुंदी तुम्ही तुमच्या क लांबी रुंदी तुम्हाला जेवढी पाहिजे तुम्ही तेवढी सांगू शकता. तर मी हे चौरंगासन बनवलेलं आहे. याच्यामध्ये तर तुम्हाला कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे भेटून जातील आणि याची लांबी रुंदीसुद्धा तुम्ही तुमच्या जेवढी असेल तेवढी तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. त्याची लांबी रुंदीनुसार तुम्हाला त्याची प्राईस सांगण्यात येईल. हे बघू शकता मैत्रिणींनो, इथं किती सुंदर अशी लेस लावलेली आहे आणि इथं स्वस्तिक पण तयार केलेली आहे मधोमध. आणि इथं आता याच्यामध्ये आपण स्टोन लावणार आहेत चारही ठिकाणी चार. मैत्रिणींनो, असे आता मी एक तोरणपट्टी तुम्हाला इथं दाखवत आहे, पण अशाच तुम्हाला वेगवेगळ्या नावाच्या तोरणपट्ट्या तुम्हाला जे नाव पाहिजे त्या तयार करून मिळतील. त्याचीही कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करू शकता. तोरणपट्ट्या हव्या असतील तर तोरणपट्ट्या भेटतील किंवा खाली तोरण पण भेटतील. तोरणपट्ट्याचं कसं आहे, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार खाली डिझाईन तुम्ही करू शकता. हे नाव आणि कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमचं कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला तयार करून बी मिळेल.
बघू शकता मैत्रिणींनो, हे आता आपलं चौरंगावर चौरंगासन टाकून झालेले आहे. तर याच्यावर आपण कमळ आसन टाकून घेऊयात. आता आपण हे कलश ठेवलेला आहे. कळशावर आता नारळ, त्या कळशावर आपण ही जी बनवली ती ओढणी, तर तुम्हाला जेवढे दागिने घालायचे तेवढं तुम्ही असे दागिने घालू शकता. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जशी सजावट करायची तशी तुम्ही सुंदर आपलं हे दिसत आहे आईचं रूप. हे तुम्हाला सगळे जे जे मी बनवले आहेत वस्तू ते ते तुम्हाला पूर्ण भेटतील. तुम्ही कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर मग मैत्रिणींनो, भेटू अशाच नवीन नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन नवीन वस्तू घेऊन.